भटकंती करता करता एक दिवस स्वामीजी भारताच्या सर्वात दक्षिणेकडे असलेल्या टोकाला म्हणजेच कन्याकुमारीला पोहोचले. तिथल्या समुद्र किनाऱ्यावर उभे असताना त्या सागरात उडी ठोकून पोहत तिन्ही महासागरांच्या संगमावर असलेल्या एका प्रचंड खडकावर जाण्याची आणि तिथे ध्यानधारणा करण्याची अत्यंत तीव्र इच्छा त्यांना झाली. त्या खडकावर ध्यानमग्न असताना स्वामीजी एकात्म भारताशी एकरूप झाले. त्यांच्या मिटलेल्या डोळ्यांपुढे भारताचा वैभवशाली भूतकाळ आणि निराशाजनक वर्तमान दोन्ही स्पष्ट होतं. त्या जागृत चिंतनातूनच भारताच्या पुनरुत्थानाचा मार्ग त्या द्रष्ट्या पुरुषाच्या अंतरात्म्यात विजेसारख्या तेजानं तळपला. त्या खडकावर ध्यानात मग्न असताना स्वामीजींना त्यांचे गुरु श्री रामकृष्ण समुद्रावर चालत आहेत आणि पश्चिमेकडे बोट दाखवत त्या दिशेला असलेल्या पाश्चिमात्य देशांपर्यंत भारताचा वैभवशाली इतिहास आणि त्याची आध्यात्मिक प्रगल्भता यांचा संदेश तू पोचव असं ते सांगत असल्याचा दृष्टांत झाला. भारतीय जनतेचा उद्धार आणि त्या जनतेची अंधश्रद्धेपासून मुक्तता आणि श्रद्धेची पुनर्स्थापना अशा संकल्पानं प्रेरित झालेले स्वामीजी कन्याकुमारीहून मद्रासला दाखल झाले. त्यांच्या शिष्यांनी गोळा केलेल्या निधीतून आणि खेत्रीच्या महाराजांनी बहाल केलेलं विवेकानंद हे नाव धारण करून त्यांनी दिनांक एकतीस मे अठराशे त्र्याण्णव रोजी अमेरिकेच्या ऐतिहासिक प्रवासास प्रारंभ केला. तिथे भरणाऱ्या विश्वधर्म परिषदेत स्वामीजी हिंदू धर्माचं प्रतिनिधित्व करून आपला दिव्य संदेश देणार होते. व्हँकुव्हरहून ते पुढे शिकागोला गेले आणि तिथं त्यांना कळलं की ती धर्म परिषद तब्बल दोन महिन्यांनंतर आहे. पैशांच्या चणचणीमुळे त्यांना जिथे राहणं परवडण्यासारखं होतं अशा बोस्टनला जाऊन त्यांनी तिथेच काही काळ मुक्काम केला.